आमचा पक्ष जे काय असेल ते ठरवेल आणि तसा आदेश देईल.
त्यामुळे अनिल देशमुख साहेब उभे राहिले तेच मोठा चॅलेंज हे देवेंद्र फडणवीस साहेबांना नक्कीच देऊ शकते.
तिथं लढले. दक्षिण पश्चिममधनं आपल्या नावाची चर्चा आहे, महाविकास आघाडीचा पाठिंबा असेल तर माझाही पाठिंबा राहील असं बोललं. आपण दक्षिण पश्चिममध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध रणांगणात उतरणार का? काय प्रतिक्रिया? ही चर्चा सुरू आहे जोरात.
अरे बाबा, मी एकटा कधी निर्णय घेत नसतो. आमचा पक्ष जे काय असेल ते ठरवेल आणि तसा आदेश देईल जो काय असेल ते.
तुमची वैयक्तिक इच्छा आहे का पक्षाने आदेश दिला तर लढण्याची?
चला, पुढचा विषय.
काय की अनिल देशमुख दक्षिण पश्चिममधनं देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध लढणार, तसे काही वृत्ते पण आले.
हं. आता शेवटी देशमुख साहेब या बाबतीत काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. पण गेल्या वेळेस जर आपण बघितलं तर लोकसभेची लीड दोन हजार एकोणीसशे आणि दोन हजार चोवीसशे याच्यामध्ये यंदा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मतदारसंघातून गडकरी साहेबांना लीड कमी झालेली आहे.
पक्षाचं काय?
म्हणजे कुठेतरी तिथं नाराजगी आहे. नागपूरमध्ये आता लोकच आंदोलन करायला लागलेले आहे की आता विकास बंद करा, का तुम्ही विकास करता, विकास करत असताना त्यातून पैसा खाता आणि त्याच्यामध्ये प-, थोडा जरी पाऊस आला तरी सामान्य लोकांना मोठ्या अडचणी ह्या सोसाव्या लागतात. तुम्ही महाराष्ट्राचे नेते असले तरी तुमचं शहरच जर विकासाच्या बाबतीत चुकीच्या दिशेने जात असेल तर लोक या बाबतीत नाराज आहेत. त्यामुळे अनिल देशमुख साहेब उभे राहिले तेच मोठा चॅलेंज हे देवेंद्र फडणवीस साहेबांना नक्कीच देऊ शकतील. पण तसंच काँग्रेसचे पण काही उमेदवार आहेत जे, अ, तिथं असणाऱ्या देवेंद्र फडणवीस साहेबांना चॅलेंज देतील. पण एक सांगतो, या महाराष्ट्रामध्ये हे सर्व महायुतीचे जे नेते आहेत त्यांना त्यांचा मतदारसंघसुद्धा सोडता येणार नाही अशी परिस्थिती या इलेक्शनमध्ये येणार आहे.
तुम्ही आज.
अगदी चकमक सुद्धा झालेली दोन्ही नेत्यांमध्ये. ही निवडणुकीच्या रिंगणात जास्ती रंगतदार आहे.
आता अनिल देशमुख साहेबांना सोपा एक मार्ग होता की महायुतीमध्ये जायचं नाही तर सत्तेत जायचं, पण त्यांनी विचाराला निवडलं, त्यांनी संघर्षाची भूमिका घेतली, त्याच्याचबरोबर त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागतं. आता याच्यात अनेक असे नेते आहेत, नुसते जेलचं नाव ऐकलं तरी भाजपमध्ये गेलेत, नाही तर भाजप बरोबर गेलेले आहेत. पण अनिल देशमुख साहेबांमध्ये जे काही आपण विदर्भाचे जे लोकं असतात एकदम लढणारे, तशी ताकद तिथं जाणवते. आणि मग अनिल देशमुख साहेब जर ईडीलाच घाबरले नसतील, जेलमध्ये जायला घाबरले नसतील, अन्यायाच्या विरोधात ते लढले, मग अशा प्रकारे जो व्यक्ती अन्याय करतो, महाराष्ट्राचं राजकारण ज्या व्यक्तीने दोन हजार चौदा नंतर अतिशय खालच्या पातळीवर नेलं, द्वेषाचं राजकारण केलं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केला, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण निर्माण केला, असे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जर अनिल देशमुख साहेब तिथं उभे राहत असतील आणि महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांचाच त्यांना पाठिंबा असेल तर आम्ही सुद्धा त्याला पाठिंबा देतो. एक लढवय्या नेत्या, एक अशा नेत्याच्या विरोधात लढत आहे म्हणजे देवेंद्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.